नमस्कार, मी सौ.वत्सला पवार पाटील. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे रंग नव्या उमेदीचा. आली कितीक संकटे, आली कितीक संकटे, धैर्य चिकाटी सोबती, आत्मविश्वासाची साथ पडे पाऊल पुढती, आत्मविश्वासाची साथ पडे पाऊल पुढती. देवा तुझी साथ अशी ठेव जन्मभर मला, देवा तुझी साथ अशी ठेव जन्मभर मला. रंग नव्या उमेदीचा झळा ग्रीष्माच्या सोसला, रंग नव्या उमेदीचा झळ ग्रीष्माच्या सोसला. ध्येय गाठीत चालता कधी हार कधी जीत, देणे तुझे समजून, देणे तुझे समजून, सारे आले स्वीकारित. आयुष्याच्या सांजवेळी वाटा जरा झाकोळल्या, आयुष्याच्या सांजवेळी वाटा जरा झाकोळल्या, येते हातात लेखणी उरी स्पंदने जागल्या, उरी स्पंदने जागल्या. शब्द माझा श्वास असे, शब्द माझा श्वास असे, गोंजारी ते रोज त्याला. कृपा जरा गणेशाची, कृपा जरा गणेशाची, काव्यरूपी लेण्याला. नाही तमा कशाचीच, जीव पुन्हा उमेदीत, सूर साथीला असता गीत सुरेल संगीत, सूर साथीला असता गीत सुरेल संगीत.
माझा जर कविता आपल्याला आवडली तर मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया नोंदवा कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, असं तुम्हा रसिकांना एक आवाहन आहे. धन्यवाद.